हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? भाजी निवडायला बसली आणि पाऊस आलाय हो का, पाऊस आलाय. हां, चला आता स्वयंपाक करते मी. काय करू? ह्या का कशी मस्त भाजी निवडायला बसली होती नाही का, आणि पाऊस आला, चांगलाच पाऊस आलाय. ह्या का भाजी निवडायला लागली. दिसते का नाही? हा, मग कशी दिसते बरं? काय माहिती, अंधक अंधक दिसते, अंधक अंधक दिसते ना. आता दिसत असेल. हे काय ऋषी बघा.
नहीं।
अरे काय हाय कपडे तर.
ऐसी है ना।
आता तू आल्या समोर मग काय सांगू बरं तुला? माहिती व्हिडिओ चालू आहे तर मग काय कपडे घालावं नाही पाहिजे, घालाय पाहिजे ना. हा, तर टी शर्ट घाल ना आता.
टी शर्ट भारे है।
आणि दुकानात जा, दुकानात जा, दुकानात पण जाऊन सामान घेऊन ये. चला आपल्याला बनवायची आज भाजी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असेल. मस्त निवांत बसली होती बरं का भाजी निवडत, पाऊस आला. तर चला आता दाखवते आज आपल्याला बनवायची भाजी कोंदरा. त्यासाठी हे बघा हिरवी मिरची लसण, हिरवी मिरची लसण, कोंदरा आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर चला आता बनवू आपण मस्त भाजी. हा चला ऋषी आजा वीडियो में एक बार सॉरी कह दे.
हाँ। टी शर्ट बाहर है मेरी।
<laughs> टी शर्ट बाहेर आहे त्याची बरं का, हो नाही आहे. चला जाऊ द्या तर मग, घ्या काळजी हा सगळ्यांनी. चला आता व्हिडिओ दाखवते तुम्हाला पुढं मी भाजी कोंदरा. चला हे बघा आता चालली सुरुवात. संध्याकाळ झालेली आहे, मस्त अंधार पडाय, अंधार तर नाही आहे पण वातावरण पावसाचं झालेलं आहे. हे बघा ऋषी, ऋषी उरे ना,
हाँ। हाँ।
उस बात के लिए सॉरी कह दे.
सॉरी।
<laughs> कपडे घातले नव्हते ना, टी शर्ट.
हम्म।
तर चला हे बघा मस्तपैकी भाजी धुवून आणलेली आहे, क्लीन करून छान. त्यासाठी घेतलेले आहे शेंगदाण्याचं कूट, आबाडदोबडच वाटलंय बरं का. आणि आता हिरवी मिरची आणि लसूण, मस्त हिरवी मिरची लसूण घालून हिरवी ही भाजी बनवणारी हिरवीगार भाजी. आपलं दूध लागलेलं आहे गरम व्हायला. इकडं आपला चहा सुद्धा मस्त तयार झालेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा मस्त संध्याकाळचा पावसाच्या वातावरणात आणि चहा एकच नंबर. या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला आता चहा मस्तपैकी पिती आणि लगेच भाजी शिजायला टाकते. हां आज बघा आज भाजी बनवणार आहे आणि बनवणार आहे डाळ भात. भाजी आणि डाळ भात बनवणार आहे, कारण रोट्या शिल्लक आहेत, सकाळी बनवल्या होत्या, मी काही व्हिडिओ केला नाही, सकाळी रोट्या बनवल्या होत्या मी. तर चला आता बनवणार आहे डाळ भात आणि मस्त हिरवी भाजी. चला मस्त आपली कढई ठेवलेली ना, आता आपण राईचं तेल छानपैकी राईचं तेल टाकून घेतलंय. आता हे होऊन द्या मस्त.
तर चला आता हे बघा मस्त हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाण्याचा कूट छानपैकी आता हे घेतलेलं आहे मी करून. आता आहे ना कढईत आपले तेलसुद्धा मस्त झालेलं आहे बघा गरम छानपैकी. तर आता मी आहे ना टाकून घेणार आहे हिरवी मिरची आणि लसण. अजून राहिले बरं का, थोडंसं राहिले तेल, कारण एवढ्या पिवळ्या तेलात टाकलं ना मग ते तेलाचा वास वेगळा येतो. तर तेलाचं स्मेल मग आहे ना, हे जे असते ना कडू तेल असतं, हे राईचं तेल हे कडू असतं. तर ह्याला चांगलं कडून द्यायचं आणि एवढं कडून द्यायचं चांगलं धुम्मा दूर टाक निघणार सगळा आणि पांढरं शेपट तेल होतं ना तेव्हा म्हणायचं की तेल हे भाजी बनवायच्या लायकीचं झालं. हा जवळ ह्याचं पिवळं पण जात नाही आणि पांढरं शेपट होईल ना तेव्हा म्हणायचं की हे भाजी करण्याच्या काबिल आहे. <laughs> तर चला झालं बरं का चांगलं तेल लयच गरम झालं बरं का. तर आता मी हिरवी मिरची आणि लसण हे टाकून घेतले. हिरवी मिरची लय टाकली बघा, चांगली झणझणीत अशी बनवायची का नाही भाजी आपल्याला हिरव्या मिरचीतली, अगदी एक नंबर. कसं वाटलं छोक, असा छोका मारायचा मस्तपैकी छोक लागला ना की भाजी एकच नंबर होती बघा. चला आता मीठ पण टाकून घेतलेले आहे, मीठ टाकून घेतले. आता होऊ द्या ह्या चांगली भाजी जरा झाली ना मग आपण टाकून घ्यायचे शेंगदाण्याचा कूट आणि मग टाकायची आपण भाजी आणि मग आपण ही भाजी फ्राय करायची, मग डाळ भात बनवायचा. तर चला आता एक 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 चालूच आहे काम. चांगलं झाले आता मी टाकून घेते मस्त शेंगदाण्याचा कूट. तर चला हे बघा मस्तपैकी आपण भाजी शेंगदाणे टाकल्यात. शेंगदाणे काही लय बारीक केले नाही, कारण शेंगदाणे जरा असं मोठाड मोठाड असलं ना की दाताखाली मस्त लागतात, छान लागतात हे, त्याच्यामुळं. है ना रिशू? ऋषी हूं म्हणतोय बघा मागं, ऋषी म्हणतोय हूं मम्मी, हूं मम्मी असं म्हणतोय आणि खरंच छान लागतात असे. तर चला आता भाजी मस्त हिरवीगार अशी धुवून आणलेली मी. तर आता मी आहे ना भाजी मस्त घेऊ का टाकून. आता पाणी सुटतंय बघा ह्याला मस्त. कशी वाटते भाजी मला हे नाही माहीत. आता शेंगदाणे बघू आता उलती पालती केल्यावर कळलं ह्याला.
चला बघा अशी भरली बघा गच्च, कढईच्या वर गेली बघा, गेली ना कढईच्या वर. हा, तर आता ह्याला अशीच राहून द्यायची आपण मस्तपैकी, आणि नंतर नंतर परतायची, आत्ताच नाही परतायची. हा चला हे बघा मस्तपैकी इकडं भात व्हायला लागलेला आहे, राईस आपला साधा सिंपलसा. आणि इकडं आपली मस्तपैकी भाजी कोंदरा, ही कोंदरा भाजी आहे बरं का. ह्याचं काय म्हणजे काय ते बेणं फिणं काय म्हणतात ते बीज बीज नसतं बरं का. ही अशीच नैसर्गिक भाजी असती, म्हणजे कुठं पण नाही का अशा पावसाळ्याच्या दिवसात बघा, मतलब चवळी, म्हणजे चवळीची भाजी काय म्हणते त्याला, तांदूळच्याची भाजी, चवळीची भाजी, अजून नाही का अशा उन्हाळ्या पावसाळ्या भाज्या आहेत बरं का ह्या. म्हणजे कशा पावसात आहे ना मनानेच आलेल्या, ह्याला काय बीज नाही काय नाही काय नाही. तर ही आपली अशी एक ही पण कोंदरा ही अशी त्यातलीच एक भाजी आहे नैसर्गिक. तर ही नैसर्गिक भाजी, ह्याचं काय बीज नाही काय नाही, छानपैकी बनवली बघा, मस्त आहे बघा, बनली आहे ना. आता आपला भात पण इकडं व्हायला लागलेला आहे आणि संगच मी आता डाळ बनवायची आहे बघा. डाळची पण तयारी केली, मसाला पण तयार केलेला आहे आणि हे पण म्हणजे आपल्याला डाळ भात बनवायचा आहे. रोट्या तर आहेतच आपल्या. तर आता ही भाजी लागली आपली मस्त व्हायला. ह्याला म्हणतात कोंदरा. तुम्ही सर्च मारा, ह्याचं काय बीज नसतं काय नसतं, ही नैसर्गिक भाजी असते, अशी मनानेच पावसाळी भाजी आलेली आणि खायला एक नंबर टेस्टी, एवढी चवदार असते का नाही, लय मस्त. आणि सीजनप्रमाणे ना भाज्या खायला पाहिजेत, जसा सीजन आहे ना तसं भाजी खायला पाहिजे. तर त्याच्यामुळं चला आता आता ह्या का मस्त तेल गरम झालेलं आहे आणि मी आता जिरं टाकून घेतलं बरं का, आपल्याला बनवायची डाळ. आता मी टाकते कांदा, मस्त कांदा पण टाकून घेतलेला आहे. आता चालतंय, कांदा पण होतोय, पेस्ट पण केलेलं आहे मस्त, टमाटर लसण लाल तिखट हे बघा हे त्याचं आपल्याला बनवायची मस्तपैकी डाळ, सगळे मिक्स डाळ आहे बरं का हे. हां चला आता मस्तपैकी आपण हे टाकून घेतलं बरं का. मस्त बनवायची आपल्याला डाळ तडका मारके. आता हळदी आणि नमक टाकते ह्याच्यात. चला ह्या का मस्त व्हायला लागलेलं आहे आपलं डाळीचं मसाला, डाळ बनवायची आहे ना, तर ह्या का त्याच्यासाठी छान बनवलं आहे ना. हां आणि आपला हां, आपली भाजीसुद्धा बघा मस्तपैकी झालेली आहे. बंद केला आहे मी गॅस. हा गॅस बंद केलेला आहे. आणि इकडं आपला राईस पण झालेला आहे आणि रोट्यासुद्धा आहेत. तर चला आता मी अजून तुम्हाला दाखवणार आहे पुढं. हां
अरे.
हां होय लागले ना, करते चालू हे करू. चला आता हे बघा मस्तपैकी आपल्या डाळीला छोक लागलेला आहे. आता बनवलं आहे डाळ भात भाजी हा आणि रोटी भात आहेच. तर चला आता हे बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवलेली आहे मस्तपैकी सारी मिक्स डाळ आहे, मतलब चण्याची, मसूरची आणि मुगाची, ह्या तीन मिक्स डाळी आहेत. मस्त हिरवी नैसर्गिक भाजी आहे, मस्त नैसर्गिक हे बघा छानपैकी अशी भाजी आहे कोंदरा हिरवी. आणि रोट्या आहेत सकाळच्या पण आहेत रोट्या. ह्या बघा ह्या रोट्या आहेत आणि हे आपला हा राईस आहे. तर आजचा स्वयंपाक आपला हे झालेला आहे. तर कसा वाटला ते पण सांगा. हां, आता मला वाटतं मी इथं व्हिडिओ एंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, तर चला आता ह्या का ऋषीचं पण चाललेलं आहे ज्योतबत्ती, मंदिरची लाईट नाही सवडी, हे का ज्योतबत्तीच लागला कराय ऋषू. झाली का ज्योतबत्ती?
ना बस खाऊ.
चला तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि स्वयंपाक कसा वाटला आजचा ते पण सांगा बरं का. हां हां, मस्त हिरवी भाजी आणि तडका मारके दाल. घ्या सगळ्यांनी काळजी.